शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कांदा पीक आहे. ह्या कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचंय. कांद्याची दांडमान पोगर जाड झाला पाहिजे आणि पुढे जाऊन कांद्याची फुगवण साईजही जबरदस्त झाली पाहिजे. मग नियोजन करायचं तरी कसं, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे आणि हे कांदा पीक आता हे जबरदस्त आणि जोमदार अवस्थेमध्ये डेव्हलप होणं गरजेचं आहे, कारण वातावरणामधील होणारा बदल हा आपल्याला दिसून येत नाही, परिणामी कांद्याचं उत्पादन घटू शकतं. मग नियोजन करायचं तरी कसं, तर एक महत्त्वाची फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही फवारणी करतेवेळी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तर ती संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आपलं कांदा पीक बरोबर ह्या टायमाला 40, 45 आणि 50 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे. मग ह्या टायमाला आपल्याला काय आहे की दांडमान पोगर हा अपेक्षित असतो, पातींची संख्या ही जास्त प्रमाणे अपेक्षित असते आणि काळोखी देखील तुमच्या प्लॉटला येणं गरजेचं असतं. ही फवारणी करतेवेळी आपल्याला एक महत्त्वाचं आणि जबरदस्त औषध निवडणं गरजेचं आहे. म्हणूनच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे प्रो केअर कंपनीचं युनिक. हो शेतकरी मित्रांनो, हे युनिक आहे तर याची आपल्याला आपल्या कांदा पिकाला या 40, 45, 50व्या दिवशी फवारणी करणं गरजेचं आहे. आता यासोबत आपण कोणतंही बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक NPK विद्राव्य खत असेल तर हे घेऊन याची फवारणी करू शकतो. पण विशेष युनिक का घ्यायचं तर त्याचं कारण सांगतो. पहिल्यांदा युनिक घेतल्यानंतर आपल्या कांद्याची पहिले तर दांडमान पोगं जाड होणार, पातींची संख्या, पातींचा फुटवा इतरांपेक्षा युनिक फवारल्यानंतर तुम्हाला जास्त दिसून येणार. आता हे युनिक घेतेवेळी याचं प्रमाण घ्यायचं तरी किती, तर प्रति एकरासाठी 60 मिली याप्रमाणे घ्यायचं. तर प्रति पंप काही शेतकरी घेतात, तर तो 20 लिटरचा पंप असेल आपल्याला तर याच्यासाठी घ्यायचे फक्त 6 मिली याप्रमाणे हे घेऊन याची आपल्याला आपल्या कांदा पिकावर फवारणी करणं गरजेचं आहे. ही फवारणी केल्यानंतर मिनिमम 6 दिवसामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा रिझल्ट ह्या येणार आहे. तर ही फवारणी करणं आपल्याला तितकीच महत्त्वाची ठरते. आता शेतकरी मित्रांनो, ह्याच युनिकची आपल्याला आपल्या कांदा पिकासाठी दुसरी महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं असतं. पण कधी, ज्या वेळेस आपल्या कांद्याची फुगवण साईज अवस्थेमध्ये कांदा असेल त्या टायमाला. कारण लक्षात घ्या, बरोबर 80 ते 85 दिवसांच्या दरम्यान आपल्याला ही फवारणी करायची आहे. ही फवारणी करतेवेळी पुन्हा एकदा आपल्याला युनिक वापरायचं आहे. युनिक वापरतेवेळी यामध्ये आपल्याला मात्र फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड ही वापरणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ युनिक प्रति एकरासाठी 60 मिली घेत असाल तर यामध्ये आपल्याला 0-52-34 किंवा 0-0-50 हे खत आपण यामध्ये घेऊ शकतो आणि ह्या दोघांचीच कॉम्बिनेशन घेऊन आपल्या कांदा पिकावर फवारणी करू शकतो. आता ही फवारणी केल्यामुळं होणारे जबरदस्त फायदे सांगतो तुम्हाला. आपण पहिल्या फवारणीमध्ये युनिकचा वापर केला तर पातींची संख्या जास्त प्रमाणे, दांडमान पोगर जास्त प्रमाणे झालेला असतो. तर हाच जो 80 ते 85 दिवसांच्या दरम्यान आपण युनिक फवारणार आहोत तर हा पातींचा रस, दांडमान पोगर जो जाड झाला याचा रस खाली उतरण्यास मदत होते. एक समान सारखी साईज तुमच्या कांद्याची होते. कलर, वजन, आकार, रंग, चकाकी जास्त प्रमाणे होते. विशेष म्हणजे जे भुगी किंवा चिंगळी कांदा आहे तर याचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात, कारण युनिकमुळे तुमच्या कांद्याची साईज ही इतरांपेक्षा एकच नंबर व्हायला मदत होते. आता सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ह्या युनिकबद्दल अधिक माहिती तुम्हाला सांगायची झाली तर कांदा पिकाला दोन स्टेजमध्ये आपण हे फवारणी करणे गरजेचं असतं, 40, 45, 50 दिवसांच्या दरम्यान आणि त्यानंतर 80 ते 85 दिवसांच्या दरम्यान. हे युनिक जर तुम्ही तुमच्या कांदा पिकाला फवारणी करत असाल नंबर 1 रिझल्ट आलेला दिसणार. सुरुवातीला फवारणी करत असाल ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, काळोखी जास्त प्रमाणे, दांडमान पोगर जाड, पातींची संख्या जास्त प्रमाणे आणि दुसऱ्या स्टेजला घेत असाल तर तुम्हाला साईज, कलर, रंग, आकार, चकाकी जास्त प्रमाणे आलेली नक्कीच बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना कांदा काढून चाळीमध्ये ठेवायचा असतो. मिनिमम 8 ते 9 महिने कांदा हा टिकला पाहिजे. तर याच्यासाठी देखील जबरदस्त म्हणजे हे युनिकच आहे. युनिकची फवारणी केली असता तुमचा कांदा हा टिकवण क्षमता जास्त प्रमाणे वाढलेली निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कांदा पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं कशा पद्धतीने नियोजन कराल तर एकदा वापरायला विसरायचं नाही प्रो केअर कंपनीचं युनिक. माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि काही शेतकऱ्यांनी युनिक याची फवारणी कांदा पिकावर केली असेल तर खाली कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.